आता बघा, ही माझी 3 नंबरची बहीण आहे आणि आम्ही माहेरात आलेलो आहे इकडे. हा का आता इकडे घर. आणि बघा पुरींनी काय आणलंय, संत्रे आणल्यात लोकांच्या इथं चोरून आणल्यात का?
दीदीने दिलं ना तिला अशी मिरची मारायची, पुढच्या वेळेस
मावशीच्या इकडून आणल्यात. किती आणल्यात?
दोन.
2 आणल्यात का? अरे वा.
हा, मी तर तीन आणल्या, ते बी पिकलेली.
नूतन, तू बोल ना. नूतन, तू व्हिडिओ स्टाईल बोल ना जरा. आम्ही आता
आम्ही आता म्हणजे जाऊन आलोय आणि आता फळांच्या बागेतून बघा मोसंबी आणल्यात, बघा किती आहेत.
हम
आमच्या मामाच्या मोसंब्या.
आणि आता आम्ही इकडे मामाच्या गावाला आलोय आणि मामाच्या मोसंबी आहेत. आणि हे बघा इथे खूप, इथे बघा खूप असं हे
धर तू दाखव, त्या हातात धर. तुझ्याकडंच कर, तुझ्याकडंच कर.
बघू शकता तुम्ही. आता पुढं आपल्याला हे बघा सगळ्या भाज्या दिसत आहेत तुम्हाला. आणि पुढे आपण हे बघा इथे सगळीकडे बघा तुम्ही, हे बघा ते सगळीकडे. आणि आता तुम्ही बघू शकता इथे किचन आहे आमच्या मामाचं किचन. तर बघा किचन आहे आणि ही माझी बहीण, तर बघू शकता तुम्ही. आणि हिचं नाव ज्ञानेश्वरी, ही बघा ज्ञानेश्वरी. तर तुम्ही बघू शकता आता आपण इथे आलो आहे.
आम्ही मस्त वेळा बघितलं.
ठीक आहे, धन्यवाद.
आणि.